नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती संदर्भातील सर्वात महत्त्वाचं नोंद म्हणजे फेरफार नोंद. आता जुने फेरफार ही आपल्याला ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करता येणार आहे, तेही फ्री ऑफ कॉस्टमध्ये. संबंधित जमीन अगोदर कोणाच्या नावे होते, आता वाटणी कोणाच्या नावाने झालेला आहे आणि या जमिनीवरती किती बॅ बँकेचा भोजा आत्तापर्यंत होता आणि कोणत्या कालावधीमध्ये कोणत्या बँकेचा भोजा उतरवला गेलेला आहे याची सविस्तर नोंद आपल्याला फेरफारमध्ये उपलब्ध होत असतो. त्याकरिता प्रत्येक शेतकरी आपल्या शेतजमिनीचा जुने फेरफार काढण्यासाठी तहसील कार्यालय येथील अभिलेख कक्षाला वारंवार हेलपाटा मारत असतो. परंतु महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागांतर्गत भूमी अभिलेखाच्या एक नवीन संकेतस्थळ आता विकसित करण्यात आलेलं आहे. या संकेतस्थळावर आपल्या शेतजमिनीचे सर्व जुने फेरफार आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. हस्तलिखित उतार्यावर जुना सर्वे क्रमांक नोंद असायचा, त्या सर्वे क्रमांकाचा हिस्सा क्रमांकही त्या उतारावर नोंद केले जात होतं. ते दोन्ही क्रमांक जर आपणास माहीत असेल तर या संकेतस्थळावरून काही वेळामध्येच आपल्या शेतजमिनीचे सर्व जुने फेरफार आपण पाहू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, प्रत्येक स्टेप आपल्याला महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपले जुने फेरफार वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला सर्च करता येणार आहे. एक तर फेरफार क्रमांकानुसार, जुना सर्वे क्रमांकानुसार हिस्सा क्रमांक आहे त्याच्यावरूनही आपल्या शेतजमिनीचा जुने फेरफार आपणास पाहता येणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करू. भूमी अभिलेखाचा हा अधिकृत संकेतस्थळ व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी देतोय आणि याच वेबसाईट संदर्भात माझ्या वेबसाईटवरती एक पोस्ट लिहिलेला आहे, त्याचाही लिंक मी खाली देतो. त्या ठिकाणीही अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला जुने फेरफार कसे सर्च करायचे या संदर्भात माहिती दिलेली आहे, तेही क्लिक करून तुम्ही वाचू शकता. प्रथमतः या संकेतस्थळावर आल्यानंतर असं या प्रकारचा होमपेज आपणासमोर ओपन होईल. आणि शेतकरी मित्रांनो, या एका संकेतस्थळावर शेतकऱ्यांसाठी खूप सारे टॅब उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी सात बारा आहे, आठ आहे, फेरफार प्रत डाउनलोड आहे. ह्याच्यामध्ये जे आहेत ते नवीन जे फेरफार आहेत, नव्याने जे ऑनलाईन पद्धतीने नोंदी आजकाल घेतले जातात त्या फेरफार या ठिकाणी डाउनलोड होतात. परंतु आपल्याला जुने फेरफार डाउनलोड करायचे आहेत. सेवा या ऑप्शनमध्ये खाली आल्यानंतर ई रेकॉर्ड्स म्हणून आपणास एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा नवीन पेजवर तुम्हाला रिडायरेक्ट करण्यात येईल. या ठिकाणी प्रथमतः आपल्याला सेल्फ रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागेल. रजिस्ट्रेशन कोणत्या पद्धतीने करायचं याचीही माहिती या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे. या ठिकाणी न्यू युजर रजिस्ट्रेशन जो आहे या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर ना एक या ठिकाणी आपलं संपूर्ण नाव, मोबाईल क्रमांक, मेल I D, जो आपला ॲड्रेस आहे तो ॲड्रेस या ठिकाणी टाईप करायचा आहे. आणि या संकेतस्थळावर आपल्या या संकेतस्थळावर आपल्याला एक आपली लॉग इन I D तयार करावं लागेल. या ठिकाणी तुम्ही एक लॉग इन I D आपण टाईप करू शकता. चेक अवेलेबिलिटीवर क्लिक केल्यानंतर ना तो लॉग इन I D उपलब्ध असेल तर या ठिकाणी तो तुम्हाला दर्शवेल आणि खाली तुम्हाला सेट पासवर्ड ठेवावा लागेल. मग आपण दिलेल्या मोबाईल क्रमांकावरती युजर I D आणि पासवर्ड प्राप्त होईल. आणि या ठिकाणी तुम्ही जे पासवर्ड ठेवताय आणि ऑलरेडी जो लॉग इन I D दाखवतो हेही आपण जर लक्षात ठेवलात तर लॉग इन करता वेळी आपणास सोपं जाणार आहे. कधी कधी एस एम एस येतो अथवा येत नाही, त्यासाठी ज्यावेळी तुम्ही युजर I D create करताय तोच युजर I D नोंद करून घ्या आणि आपण ठेवलेला पासवर्ड तर आपणास माहीत असतो. युजर I D आणि पासवर्ड टाकून पुन्हा आपण या ठिकाणी लॉग इन व्हायचं आहे. User I D password captcha जो असेल तो कॅप्चर या ठिकाणी टाकून लॉग इन व्हायचा आहे. लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीचा नवीन पेज आपणासमोर ओपन होईल. या ठिकाणी रेग्युलर पद्धतीने पण आपल्याला जुना फेरफार सर्च करता येत आहे, चार्ट बेस पद्धतीने पण करता येत आहे, चार्ट बेस ॲडव्हान्सच्या पद्धतीने करता येत आहे, रिव्ह्यू चार्ट हे प्रत्येक टॅब एक एकदा क्लिक करून सविस्तर अभ्यासा, मग तुम्ही तुमच्या शेतजमिनीचा फेरफार या रेग्युलर सर्चमध्ये भेटत नसेल तर वेगवेगळ्या टॅबमध्ये जाऊन तुम्ही सर्च करू शकता. मी नॉर्मली एक रेग्युलर पद्धतीने फेरफार कसं सर्च करायचं हे तुम्हाला दाखवतोय. प्रथमतः आपला जो कार्यालय आहे, कोणत्या कार्यालयाचा कोणत्या कार्यालयाच्या माध्यमातून आपले फेरफार डाउनलोड करू इच्छिता तो निवडा. मी शेतजमिनीचा सर्च करतोय तर तहसील ऑफिस, जिल्हा या ठिकाणी निवड करा. जिल्हा निवड केल्यानंतर ना सदरचा तालुका आणि जो आपला गाव आहे तो गाव या ठिकाणी सिलेक्ट करा. दस्तावेज निवडा या ठिकाणी आहे. पहिला जो ऑप्शन आहे हे आपले फेरफार क्रमांक आणि हा जो आहे सात बारा. आता तुमच्याकडे जर फेरफार क्रमांक उपलब्ध असेल तर तुम्ही फेरका वरचा निवडू शकता. जर आपल्याला फक्त सात बाराचा गट क्रमांक माहीत असेल तर या ठिकाणी हे निवडू शकता. पूर्वीचा गट क्रमांक आताचा सर्वे क्रमांक झालेला आहे आमच्या तालुक्यामध्ये, तर मी ते या ठिकाणी सात बारा निवडतोय. सात बारा निवडून जो सर्वे क्रमांक आहे आणि जो आता आत्ता सर्वे क्रमांक आहे, पूर्वी गट क्रमांक होता तो. आता सर्च या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी या सर्वे क्रमांकावरती जेवढे काही फेरफार आहेत एकोणीसशे एकसष्ट ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकोणीसशे लास्ट एकोणीसशे एकोणचाळीसचा फेरफार आपल्याला या ठिकाणी दाखवतोय. सर्वात महत्त्वाचा म्हणजे सर्वे क्रमांक, हिस्सा क्रमांक दाखवतोय. हे दोन्ही हस्तलिखित उतारावर नोंद असतात शेत मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आता एकशे एकतीस हा आमचा सर्वे क्रमांक आहे, हिस्सा क्रमांक दोन आहे, म्हणजे एकोणीसशे एकसष्टला एक फेरफार झाला होता आणि तो फेरफार कधी बदल झाला हेही दाखवतो. पुढं त्याच्या ठिकाणी व्ह्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर ना सदरचा जो फेरफार आहे तो आपणासमोर या ठिकाणी दाखवतो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सर्वे क्रमांक एकशे एकतीस दाखवतो तुम्हाला आणि फेरफार नंबरचा हिस्सा जो क्रमांक आहे तो दोन दाखवतोय. म्हणजे या उताराचा पूर्वी जो आता जो सर्वे आता जो सर्वे क्रमांक आहे तो पूर्वी गट नंबर होता. अशा पद्धतीने आपल्याला जुने फेरफार पाहता येणार आहे. हा महत्त्वाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.